नमस्कार मंडळी, Cook with Snehal Bhagyashree चॅनलवरती आपले स्वागत आहे. थंडीचे दिवस म्हटले की लहान मुले, मोठी माणसे सर्वांनाच सर्दी खोकला सुरू होतो. त्यावर उपाय म्हणजे बहुगुणी औषध आयुर्वेदिक काढा. हा काढा तुम्ही 2 वेळा घेतल्यानंतर तुम्हाला 100% रिझल्ट मिळणार आहे. असा हा औषधी काढा आहे. काढा बनवण्यासाठी लागणारे साहित्य: पेरूची 2-4 पाने, तसेच लिंबूची पाने, अडुळसाचे पाने, गवती चहा, तुळस, आले, 2 ते 3 लवंगा, मिरी, दालचिनी, चिमूटभर हळद आणि गूळ हे साहित्य आपण वापरणार आहे.
तुमच्या इथे जेवढे साहित्य उपलब्ध असेल तेवढे साहित्य तुम्ही इथे वापरले तरी चालेल. इथे मी लवंग, दालचिनी, विलायची हे आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. हे आपण असे जाडसर असे कुटून घ्यायचे आहे. इथे पाहू शकता या प्रकारे आपण कुटून घ्यायचं आहे. आता आपण आपले हे कुटून झालेलं आहे. इथे मी पातेल्यामध्ये काढा बनवण्यासाठी इथे पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे. आता आपण ह्या पाण्यामध्ये सर्व पाने घालून घ्यायचे आहेत. लिंबूची पाने, पेरूची पाने, अडुळसाची पाने, गवती चहा, तुळस, 2-3 लवंग, मिरी, दालचिनी, चिमूटभर हळद हे सर्व साहित्य घालून घ्यायचे आहे आणि ह्याला मिक्स करून घ्यायचे आहे. यानंतर एक आल्याचा तुकडा आपण ह्यामध्ये किसून घालणार आहे. तुम्हाला जर आलं कमी वाटत असेल तर तुम्ही अजून थोडेसे आले घालू शकता. या काढ्याला आल्याचा छान असा फ्लेवरही लागतो. हे सर्व आपण मिक्स करून घेऊ. याला छान असे उकळी येण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. इथे पहा, आपल्या काढ्याला उकळी आलेला आहे. आता यामध्ये आपण गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ तुमच्या आवडीनुसार, तुमच्या अंदाजे यामध्ये तुम्ही गूळ घालू शकता. आता आपण हा गूळ मिक्स करून घेऊ आणि याला उकळी येण्यासाठी ठेवून देऊ. हा काढा आपल्याला 15 ते 20 मिनिट उकळून घ्यायचा आहे, कारण हे सर्व साहित्य यामध्ये वापरले आहे ते त्याचा सर्व अर्क या काढ्यामध्ये उतरला जाईल. इथे पहा, आपल्या काढ्याचा कलरही चेंज झालेला आहे, छान अशी उकळीही आलेली आहे. हा काढा थंडीसाठी, सर्दी, खोकला, कफ यासाठी खूप गुणकारी आहे. इथे पाहू शकता आपला काढा तयार झालेला आहे. तुम्ही हा काढा दिवसातून 2 वेळा घेऊ शकता, ह्याचे तुम्हाला फायदे जाणवून येतील. हा काढा तुम्ही लहान मुलांनाही देऊ शकता. ही रेसिपी तुम्ही बनवून पहा, खरंच खूप गुणकारी आहे. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.